उद्यापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये. शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाठ यांनी यावर वक्तव्य केलंय. मराठा समाज आणि इतर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तसेच सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच शेतकऱ्यांचे प्रश्न हे मार्गी लागणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. पाहुयात ते काय म्हणाले.
येणारं अधिवेशन जे उद्या सुरू होतंय हे निश्चित वादळी नाही, परंतु धोरणात्मक निर्णयाने गाजणारं अधिवेशन असणार आहे. उठवा गटाने काय केलंय, काय आरोप केले, प्रत्यारोप केले, त्याच्यावर हे अधिवेशन चालणार नाही. तर या अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्यांच्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा मिळू शकतो. सर्वप्रथम सर्व जर प्रश्न पाहिला, जर आजची जर प्रायोरिटी पाहिली तर आज शेतकऱ्यांचा प्रश्न अत्यंत ज्वलंत आहे. त्यावर सरकारचा निर्णय अपेक्षित आहे महाराष्ट्राच्या जनतेला. तो निर्णय घेण्यासाठी आज संध्याकाळी चहापाण्याची एक बैठक बोलवलेली आहे, मंत्रिमंडळाची सहकाऱ्यांची बैठकही बोलवलेली आहे. मला वाटतं या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याला दिलासा द्यायचं एक महत्त्वाचं काम होणार आहे. दुसरा प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये जे आंदोलनं चालू आहेत, मग ते ओबीसीचं आंदोलन असेल, मराठा समाजाचं आंदोलन असेल, धनगर समाजाचं आंदोलन असेल, असे अनेक आंदोलनं आज जातीच्या नुसार जे आंदोलन चालू आहेत, यावर एखादी चांगली ठोस भूमिका या अधिवेशनात घे येण्याची घेण्याची शक्यता सरकारची आहे. म्हणून सरकार काय भूमिका घेत आहे याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. म्हणून हे अधिवेशन सर्व अर्थानं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने, सर्वसामान्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.